Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध होणाऱ्या रक्त तुटवड्याच्या बातम्या चिंताजनक आहे. हे रक्त कोणत्याही फॅक्टरीमध्ये तयार करता येत नसून ते आपण माणसांनी केलेल्या रक्तदानातून संकलन करणे शक्य आहे. त्यामुळे रक्तदान करा. रक्तदानाने आपल्या शरीरामध्ये कोणतेही दुष्परिणाम होत नाही, तर उलट रक्त शुद्ध होते, असे आवाहन सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक, महाराष्ट्र राज्य डॉक्टर विठ्ठल जाधव यांनी केले आहे. शांतिदूत परिवार आणि LOC hospital यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन आणि सेवानिवृत्त विशेष पोलीस निरीक्षक, महाराष्ट्र राज्य डॉक्टर विठ्ठल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराप्रसंगी डॉक्टर विठ्ठल जाधव बोलत होते. शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी LOC hospital, Sadashiv Peth येथे आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरामध्ये एकूण 123 रक्तपिशव्यांचे संकलन झाले. यासाठी आदर्श ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. यंदाच्या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे पुणे शहरात स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेले दिव्यांग विद्यार्थी आणि रस्त्यावर भिक्षा मागून उदरनिर्वाह करणाऱ्या माता महिलांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. आयुष्यभर फक्त मागण्यांचे काम करत असलेले भिक्षेकरी आता देण्याची भावना ठेवत आहे. हाच खरा बदलता भारत म्हणावा लागेल. सकाळी तयार होऊन ध्वजावंदन करत या भिक्षेकरी महिलांनी रक्ताचे दान करून देशाला संदेश दिला आहे, असे मत डॉक्टर अभिजित सोनवणे यांनी व्यक्त केलं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.